नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. धुळ्यात दहशत निर्माण करणारा नरभक्षक बिबट्या अखेर पिंजरा बंद. बांधकाम कामगार योजनेपासून राबविल्या जाणाऱ्या संसारोपयोगी वस्तू वाटपात दिरंगाई, महिला लाभार्थ्यांमध्ये संतापाची लाट. वनजमिनीवर अतिक्रमण करणाऱ्या 6 संशयितांना साक्रीत अटक. धर्मवीर संभाजी महाराज स्मारकासाठी दहिवेल ग्रामपंचायतीकडे जागेची मागणी. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना जयंतीनिमित्त धुळ्यात शतकोटी अभिवादन. अर्थसंकल्पाबाबत विरोधकांकडून दिशाभूल, पत्रपरिषदेत अजित चव्हाण यांची माहिती. Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात संत सावता महाराज जयंतीनिमित्त कीर्तन सप्ताह. नाशिक येथील कैलासवासी जयश्री मधुकर बारसे यांच्या तृतीय स्मृती दिनानिमित्त नारी शक्ती सन्मान सोहळा कार्यक्रम संपन्न. आणि धुळ्यातील न्यू सिटी हायस्कूल येथे सुलेखन वर्गाचे आयोजन. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील अनेक भागांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या नरभक्षक बिबट्याला अखेर वन विभागाच्या पथकाने पिंजराबंद केलंय. सदर बिबट्याला आसाराम बापू आश्रमातून जेरबंद करण्यात आलंय. या कामगिरीबद्दल भयभीत नागरिकांनी वन विभागाच्या पथकाचे आभार व कौतुक केले आहे.
गेल्या महिनाभरापासून शहरातील विविध भागांमध्ये बिबट्याचे दर्शन घडून येत होते. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. त्यात परिसरातील आश्रमातील गोठ्यातील गायीचे वासरू बकऱ्या फस्त केल्या होत्या. या संदर्भाच्या घटना दिवसाआड समोर येत होत्या. तरीही बिबट्या गेल्या महिन्याभरापासून वन विभागाच्या पथकाच्या हाती लागत नव्हता. त्यात परिसरातील सिमेंट जंगलात धुमाकूळ घातला होता. अखेर आज वन विभागाच्या शोध पथकाने नरभक्षक बिबट्याला आसाराम बापू आश्रमातून पिंजरा बंद केलाय. बिबट्या जेरबंद झाल्याने नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडून वन विभागाचे पथकाचे आभार मानलेत आणि कौतुक देखील केले आहे. बांधकाम कामगार योजनेपासून राबविण्यात आलेल्या संसारोपयोगी वस्तू वाटपात लाभार्थ्यांची गळचेपी व हेळसांड होत असल्याने लाभार्थ्यांमध्ये संतापाची लाट उसळत आहे. या संदर्भाची दखल प्रशासनाने घ्यावी अशी मागणी लाभार्थ्यांकडून केली जात आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने बांधकाम कामगारांना विविध योजनांमार्फत वस्तू वाटप होत आहेत. त्यात प्रामुख्याने बांधकाम कामगार नोंदणी असलेल्या कामगारांना शासनाकडून नोंदणी झाल्यानंतर संसारोपयोगी वस्तू व कामगार साहित्य या ठिकाणी वाटप होत असते. तर गेल्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी कामगारांनी आपले नावे नोंदणी केली होती. त्या कामगारांना नोंदणी झाल्यानंतर नोंदणी क्रमांक मिळाल्यानंतर साहित्य लगेच वाटप करण्यात येत असते. वरखेडी कोंढाणा रस्त्यालगत असलेल्या क्रिकेट मैदानाजवळ बांधकाम कामगार अधिकारी कार्यालयामार्फत या ठिकाणी टोकन देऊन साहित्य हे कोंढाण्याच्या गावात वाटप होत असते गोडाऊनमधून. परंतु सदर 400 ते 500 कामगार हे Dhule जिल्ह्यातील विविध खेड्यापाड्यांवरून येऊन रात्रंदिवस या ठिकाणी नंबर लावून लाभ मिळण्यासाठी उपस्थित होत आहेत. रात्र रात्र मुक्काम त्या ठिकाणी करावा लागतोय. तर गोडाऊनमध्ये 400 ते 500हून अधिक संसार उपयोगी वस्तूंचं साहित्य हे पडलेलं आहे. तरी देखील येथील काही अधिकारी कर्मचारी हे टाळाटाळ करून ज्या कोणी लाभार्थ्याकडून चिरीमिरी मिळाली त्याला लगेच ताबडतोब त्या ठिकाणी सदर साहित्य हे उपलब्ध करून देण्यात येत असल्याचा आरोप या ठिकाणी असलेल्या सर्व कामगार लाभार्थ्यांनी या ठिकाणी केलाय. तर संबंधित 300 ते 400 लाभार्थ्यांनी या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा उचलला असून याकडे कामगार अधिकारी जिल्हा प्रशासन कितपत लक्ष देते याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
काल रात्रीपासून आम्ही इथं योजना होती बांधकाम योजनेची, त्याच्यात आम्ही फॉर्म भरला होता, आम्हाला पेट्या मिळाल्या. आता भांड्यांसाठी आम्ही इथं काल रात्रीपासून नंबर लावलेला आहे. इथं गोडाऊनमध्ये माल असताना सुद्धा ते लोक काय म्हणताय की माल संपलाय, स्टॉक नाहीये म्हणे. आता आम्ही तिथं गोडाऊनला जाऊन बघितलं, जवळजवळ 500 तिथं बॉक्स पडलेले, पण ते काय सांगताय की आम्ही माल कोणालाहीच देणार नाही. कारण की ते काय सांगताय की म्हणे 1 ते 5 तारखेपर्यंत अगोदर आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं, पण आम्ही तिथं बरोबर आता 1 तारखेला आलो तर ते काय म्हणताय आता तुम्ही 5 तारखेनंतर या, असे ते आम्हाला खोटं बोलून रवाना
आणि
मग
करताय,
फिरवायचे काम करू राहिले.
त्यांनी 1 तारखेला का वादा दिला आम्हाला की 1
येता जाता आम्हाला
घरी रवाना करताय.
तारखेलाच या तुम्ही इथं.
हो,
आणि दोनदा
आणि आता आम्ही म्हटलं की त्यांना 1 तारीख आम्हाला द्या, आम्ही घरी जातो परत.
तर तारीख आम्ही तुम्हाला देणार नाही. मग आम्हाला कळेल कसं काय की माल केव्हा वाटप होणार इथं?
आणि ते काय करताय? हो,
आणि गोडाऊन मध्ये माल भरलेला आहे
आम्ही सगळे आमचे लहान मुलं वगैरे सगळे सोडून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. हा, आज चित्तोड गावात आम्ही इथपर्यंत येतोय.
रोजंदारी बुडून आलेलो येथे कामाला येत.
हा, कसं येणार आम्ही?
दोंडाईच्या वरनं अक्षरशः लोक इथं आलेले, दोंडाईच्या वरनं आलेले लोक.
300-300 रुपये रोजंदारी बुडवून सांगितले, 100-100 रुपये रिक्षासाठी
आणि माल
दोंडाईच्या
खर्च करून आलेले आहे.
भरलाय, गोडाऊन मध्ये माल भरलेला आहे.
वरनं सुद्धा आलेले आहेत पब्लिक.
दोनदा त्यांना येऊन सणांना इन्क्वायरी केली, परत माघारी फिरून आम्हाला म्हणे की परत जावा, पण गोडाऊन मध्ये माल आहे तर त्यांना वाटप द्यायला पाहिजे,
भरपूर माल आहे गोडाऊन मध्ये.
द्यायला पाहिजे.
आणि जे
नाही तर मग कार्ड तिथून आम्हाला द्यायचे नव्हते, माल द्यायचा नव्हता तर. हा,
फॉर्म भरणारे इथं लोक आहे, तर इथं आम्हाला बघताय, चार चार वेळेस चक्रा मारताय, बघून बघून जाताय आणि म्हणताय घरी जावा घरी जावा.
चक्रा मारताय, परत जाताय.
नाही तर त्यांनी इथं मग दुसरी कारवाई केली जाईल इथं, त्यांनी जर आम्हाला माल नाही दिला तर.
सरकार देताय तर हे का बरं वाटत नाहीये?
15 दिवसापासून त्यांनी बंद केलेले होते.
मग आज आम्हाला
आज 1 तारीख सांगितली होती त्यांनी.
काल रात्री 7 वाजेपासून इथं नंबर लावलेले.
आणि
रात्रभर मुक्कामी आहे.
आता चांगली जागा नाहीये, तरी पण आम्ही रात्रीसाठी इथं खूप वेळपर्यंत थांबलो, तरी पण यांना आमच्यावर काही कारवाई वाटपचा केला नाही.
दोंडाईच्याची बायको नाही आणि मी आलोय.
आणि पावसा पाण्याचे आम्ही असे येऊन उभे राहतो, हे आम्हाला एक बी तारीख डिक्लेअर सांगत नाही की या या तारखेला आम्ही वाटप करणार आहे.
मग आम्ही यायचं कसं काय?
पहिले आम्हाला 15 तारखेपासून तर 23 तारखेचा वार दिला होता, 23 बी गेली, आज एक पण आली, 1 तारीख दिली तरी ते वाटपसाठी आम्हाला इग्नोर करते. असे का करते? एक तारीख तरी नेमकं त्यांना ठरवलं पाहिजे, नाही तर आज आम्हाला वाटप करून द्यायला पाहिजे त्यांना.
साक्री तालुक्यातील कोंडाईबारी वनक्षेत्रात वनजमिनीवर बेकायदेशीर वृक्षतोडीद्वारे अतिक्रमण करणाऱ्या 16 जणांवर गुन्हा दाखल झाला होता. तेव्हापासून ते फरार होते. त्यापैकी 6 संशयितांना काल बुधवारी अटक करण्यात आल्याची माहिती उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग यांनी दिल्याचे वृत्त आहे. कोंडाईबारी वनक्षेत्रातील नियतक्षेत्र जांभोरामधील वनकक्ष क्रमांक 365 366 या राखीव वनात काही लोकांनी जानेवारीमध्ये शेतीसाठी वनजमिनीवर अवैध अतिक्रमण करून वृक्षतोड व साफसफाई केली होती. या प्रकरणी 16 संशयितांवर वन कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला होता. यामधील फरार संशयितांपैकी साक्री शहरात फिरणाऱ्या 6 संशयितांना अटक करण्यात आली. त्यात वारू गोणू चौरे, छोटीराम शंकर माळचे, धोंडोबाजा पवार, राजेंद्र धर्मा बागुल, शिवाजी देसाई व बकाराम सांभरू गवळी सर्व राहणार जांभोरा, तालुका साक्री यांचा समावेश आहे. त्यांना वनपरिक्षेत्र अधिकारी कोंडाईबारी, साक्री, पिंपळनेर व वन कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतलंय. हिंदू धर्माचे आराध्य दैवत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे भव्य दिव्य स्मारक व्हावे यासाठी साक्री तालुक्यातील दहिवेल येथील धर्मवीर संभाजी महाराज स्मारक समिती दहिवेल यांच्या वतीने अधिकृतरित्या दहिवेल ग्रामपंचायतीची जागेची मागणी सरपंच प्रकाश वळवी, ग्रामसेवक अशोक बच्छाव यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. हिंदू धर्माचे आराध्य दैवत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे भव्य दिव्य स्मारक व्हावे यासाठी साक्री तालुक्यातील दहिवेल येथील धर्मवीर संभाजी महाराज स्मारक समिती दहिवेल यांच्या वतीने अधिकृतरित्या दहिवेल ग्रामपंचायतीकडे जागेची मागणी आज रोजी सरपंच प्रकाश वळवी, ग्रामसेवक अशोक बच्छाव यांच्याकडे निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. तसेच धर्मवीर संभाजी महाराज स्मारक समिती दहिवेल या समितीला महाराष्ट्र शासनाच्या धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून अधिकृतरित्या मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे दहिवेल ग्रामपंचायतने सदर प्रश्नांकडे लक्ष घालून त्वरित जागा उपलब्ध करून द्यावी अशी समितीच्या सदस्यांकडून नम्र विनंती करण्यात आली आहे. यावेळी स्मारक समितीचे अध्यक्ष संदीप बच्छाव, सचिव प्रणिता देसले, खजिनदार विशाल खिरनर, संचालक राधेश्याम भांबरे, उमेश बच्छाव, हेमंत बच्छाव आदी उपस्थित होते. सदर निवेदन सरपंच, ग्रामसेवक यांनी स्वीकारल्यानंतर धर्मवीर संभाजी महाराज स्मारकासाठी जागा निश्चित करून देऊ असे आश्वासन दिले.
सदर आपण जे सांगितलं धर्मवीर संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी, तर आपल्या गावात खरोखर एकदम चांगलं भूमिका तुम्ही राबवत आहे. तरी आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने तुम्हाला लवकरात लवकर जागा उपलब्ध करून देण्याची हे देतो, आश्वासन देतो. तरी येत्या या 15 ऑगस्टच्या ग्रामसभेमध्ये तुमचा हा विषय घेऊन पारित करतो.
आपण आभार. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल किंवा आम्हाला आश्वासन दिल्याबद्दल तुमचा मनस्वी आभार. धन्यवाद.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज सकाळी Dhule शहरातील लेनिन चौकात अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी विविध कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं. Dhule शहरातील चौक लेनिन चौक या ठिकाणी आज सकाळी 10 वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. यावेळी Dhule शहरातील विविध पक्ष, संघटना, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. तर यावेळेस बंडू नाना गांगुर्डे, वाल्मिकांना जाधव, देविदास अप्पा वाघ, देविदास कडवे, सजन जाधव, भूषण गांगुर्डे, बलराम गांगुर्डे, तुषार ससाणे, देविदास गांगुर्डे, मुरलीधर जाधव, बबलू वाघ, गौतम रामराजे, बबनराव गायकवाड, अमृतांना कांबळे, गुलाब पैलवान पटाईत आदी सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर मराठा समाज बांधव यांनी देखील या ठिकाणी येऊन अभिवादन करीत सदर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा Dhule शहरात व्हावा यासाठी आमच्या परीने आम्ही देखील या ठिकाणी पाठपुरावा करू असं आश्वासन मराठा समाज बांधवांच्या वतीने देण्यात आलंय.
यांना आपण या ठिकाणी विनम्र अभिवादन करूया. आज अतिशय बहुजन समाजाच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा दिवस आहे. ज्याप्रमाणे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज यांचे विचार पुढे घेऊन जातो, त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठे यांचेही फार मोठं साहित्यामध्ये चळवळ केलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की अण्णाभाऊ साठे एक दिवस सुद्धा शाळेत गेलेले नाही आहे, परंतु शिक्षणाची त्यांना कुठली अडचण नाही. हा जागतिक कीर्तीचा हा साहित्यिक हा फक्त भारतात नव्हे तर रशियासारख्या राज्यात सुद्धा त्यांना खूप मोठी मागणी होती आणि संपूर्ण भारतामध्ये त्यांचे साहित्य फार मोठ्या प्रमाणात वाचलं जातं. आज सकल मराठा समाजाचे नेते माननीय मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवस आहे. हा फार मोठा योगायोग आहे. जरांगे पाटील सुद्धा अतिशय अल्पशिक्षित आहे, पण अण्णाभाऊ साठे, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शिवराय यांची प्रेरणा घेऊन हे सुद्धा अतिशय मोठं काम करतायत. या ठिकाणी आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने मागणी करतो की या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा हा करण्यात यावा यासाठी सकल मराठा समाजाची मागणी आहे आणि त्यासाठी जे काही मदत आंदोलन करावं लागेल सगळ्यात पुढे हा मराठा समाज त्यांच्या पाठीशी राहील असं या ठिकाणी मी सकल मराठा समाजात आश्वासित करतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्र राज्यासाठी कोणत्याही तरतुदी करण्यात आलेल्या नसल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. मात्र हा आरोप खोटा असल्याचं भारतीय जनता पार्टी प्रदेश प्रवक्ते अजित चव्हाण यांनी काल Dhule शहरातील राम पॅलेस येथे घेतलेल्या पत्रपरिषदेत सांगितलंय. या पत्रपरिषदेला माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, महानगर प्रमुख गजेंद्र अंबळकर, माजी महापौर प्रदीप करपे, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, माजी महापौर चंद्रकांत सोनार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. केंद्र शासनाच्या अर्थसंकल्पाबाबत माहिती देताना अजित चव्हाण यांनी सांगितले की रेल्वे प्रकल्पासाठी 15,940 कोटी रुपयांची भरीव तरतूद करण्यात आली आहे. यात महाराष्ट्रातील 128 रेल्वे स्थानकांचे नूतनीकरण, 250 नवीन लोकल सेवा व 100 मेल एक्सप्रेस गाड्या सुरू होणार आहेत. दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरसाठी 499 कोटी तर वाढवण बंदर प्रकल्पासाठी 76,220 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. यासह नदी पुनर्विकास, रस्ते विकास, आरोग्यसेवा, पंतप्रधान आवास योजना, पंतप्रधान मुद्रा योजना या योजनांमधूनही महाराष्ट्र राज्याला निधी मिळणार असल्याचं श्रीयुत चव्हाण यांनी यावेळी सांगितलंय.
आणि त्या माध्यमातून तुम्ही आता सांगितलं की विरोधकांच्या सपोर्टने फॉर्म भरू नका, काय आपली नेमकी प्रतिक्रिया?
नाही, मी महाराष्ट्रभर फिरतोय आणि मला एक गोष्ट जी जाणवते की आमच्या लाडक्या बहिणींसाठी आम्ही जी योजना सुरू केली ती या महाराष्ट्रातले कपटी भाऊ ती योजना पाहून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि ज्या महाभकास आघाडीच्या लोकांनी, उबाठा, शरद पवार आणि Congress च्या लोकांनी माझी लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून कोर्टात गेले, न्यायालयामध्ये गेले, तशी तयारी त्यांनी सुरू केली. म्हणजे इतपत त्यांचा विरोधाचा पोटशूळ उठला. आणि आता तर मला शंका आहे अशी आणि तसं दिसतंय की ज्या आमच्या बहिणींचे फॉर्म्स आमच्या या महाभकास आघाडीच्या लोकांच्या सेंटर्सवरून भरून घेतले जात आहेत, ते एक तर ते खोटे भरतील, चुकीचे भरतील आणि त्यातनं पैसे जमा होऊ नये आणि नाराजी वाढावी अशा पद्धतीचा प्रयत्न त्यांचा आहे. हा स्पष्टपणे माझा आरोप आहे. त्यामुळे माझ्या सर्व लाडक्या बहिणींना माझं एक आव्हान आहे की शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या गटाचे लोक आणि Congress चे लोक यांच्या सेंटरवर जाऊन फॉर्म भरू नका. यांनी योजनेला विरोध केला आणि आता पोस्टर लावून तेच तुम्हाला फॉर्म भरायला आमंत्रित करतायत. त्यामुळं तुमचे हे जे कपटी भाऊ आहेत यांच्या तुम्ही कुठल्याही पद्धतीच्या आमिषाला बळी पडू नका.
महायुतीच्या नेते कार्यकर्त्यांच्या सेंटर्सला आपण जा, तिथं फॉर्म भरा आणि 15 ऑगस्ट पर्यंत सर्व बहिणींच्या खात्यावरती या संदर्भामधला सन्मान निधी येईल. आम्हाला आमच्या बहिणींची काळजी.
Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात संत शिरोमणी सावता महाराज संजीवनी समाधी वर्ष 28 निमित्त अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कीर्तन सप्ताहात गावातील भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून येतोय. Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी संत शिरोमणी सावता महाराज यांच्या संजीवनी समाधी वर्ष 28 निमित्त अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्त पहाटे 5 ते 6 काकडा आरती व सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत महाराष्ट्रातील विविध नामवंत कीर्तनकार महाराज यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होत असतो. या कीर्तन सप्ताहाचा गावातील महिला पुरुष भाविक उत्स्फूर्तपणे लाभ घेत आहेत. हंसराज बाग न्याहळोद प्रतिनिधी. नाशिक येथील स्वर्गीय जयश्री मधुकर बारसे यांच्या तृतीय स्मृतिदिनानिमित्त नारीशक्ती सन्मान सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या 3 महिलांना हा सन्मान प्रदान करून त्यांना गौरविण्यात आलं. या पुरस्कार सोहळ्यात कचवेश्वर बारसे व शालिनी बारसे यांची प्रमुख उपस्थिती होती. यात सौ अलका एकबोटे यांना त्यांच्या सामाजिक शैक्षणिक कामगिरीबद्दल तसेच सौ स्वाती वाणी यांना केलेल्या 300 महिलांच्या सक्षमीकरणाचे योगदानाबद्दल व वृंदा राव यांना त्यांच्या साहित्य क्षेत्रातील कामगिरीबद्दल नारीशक्ती पुरस्कार देण्यात आलाय. कार्यक्रमाच्या प्रारंभी कैलासवासी जयश्री मधुकर बारसे यांच्या प्रतिमेचं पूजन करून खरा तो एकची धर्म या सर्व धर्म समभाव प्रार्थनेने प्रास्ताविकता करण्यात आली. कार्यक्रमासाठी चिराग पाटील, स्वप्नील शिंदे, सुयोग देशपांडे, तुषार पाटील, किरण चौगुले, मधुकर बारसे, अनुराग बारसे, आविष्कार बारसे आदींनी परिश्रम घेतले. सुनील गवळी, सहसंपादक.
कर्तृत्वाने आणि तिच्या एकंदरीत स्वभावामुळे ती आज आपल्यात आहे. मला आठवतं, तिचं शिक्षक होणं हे तिचं स्वप्न होतं आणि ती स्वप्न जगली. आपल्या विद्यार्थ्यांना ज्ञान देताना ती एक आदर्श होऊन जगली. तिची धडपड मी खूप जवळून पाहिली आहे, कारण मधु कचेश्वर हे आम्ही सगळे राष्ट्रसेवा दल परिवारातले आहोत आणि सामाजिक जाण काय असावी हे आम्हाला सेवादलातलं बाळकडू आहे. आणि म्हणून मधुची बायको जयश्री तिला मी कधीच बारसे म्हटलं नाही.
जयश्रीताईंविषयी जर का वाचलं ज्यावेळी, कारण प्रत्यक्ष भेट तर माझी झाली नाही आहे त्यांच्याशी, पण त्यांच्याविषयी जेव्हा वाचलं, 5 वेळा आदर्श शिक्षिका पुरस्कार घेणारी आणि करोना योद्धा म्हणून पुरस्कार घेणारी स्त्री ही निश्चित सामान्य नाही आहे. आणि अशा उत्तुंग व्यक्तिमत्वासाठी नारी शक्ती पुरस्कार घ्यायचा, सुरुवातीला तर मी यतीश भाऊंना म्हटलं होतं की नको, मी नाही घेत, पण त्यांनी ऐकलं नाही, त्यामुळे मी आज सत्कार स्वीकारण्यासाठी इथे आलेली आहे. खूप आनंद झाला आहे की अशा एक आदर्श शिक्षिकेच्या नावाने मला पुरस्कार मिळतोय. हे जे संस्कार आहेत हे संस्कार यतीश भाऊंमध्ये पुरेपूर जाणवतात. शिक्षिका म्हणून त्यांनी जे त्यांच्यावरती केलेले आहेत आणि सेवाभावी वृत्ती जी आहे ती सेवाभावी वृत्ती त्यांच्यात पण तितकीच जाणवती आहे.
Dhule शहरातील Kisanrao Sonuji Karankal new city high school येथे इयत्ता 6वी ड व 6वी ई सुलेखन या वर्गातील मुलांसाठी सुलेखन वर्गाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. Dhule एज्युकेशन सोसायटीच्या की सो क न्यू सिटी हायस्कूल Dhule येथे इयत्ता 6वी ड व 6वी ई सुलेखन या वर्गातील मुलांसाठी सुलेखन वर्गाचं आयोजन करण्यात आलंय. शाळा भरण्यापूर्व वेळेत हा वर्ग नियमित घेण्यात येणार आहे. येथे विद्यार्थ्यांना हस्ताक्षर सुधार या विषयावर विशेष माहिती दिली जाऊन प्रात्यक्षिक केले जाणार आहेत. विद्यार्थ्यांमध्ये लिखाणाची अभिरुची वाढावी या उदात्त हेतूने या वर्गाचे आयोजन करण्यात आले आहे. ज्येष्ठ कला शिक्षिका एस. एस. जोशी मॅडम यांच्या मार्गदर्शनाने सुलेखन वर्ग घेण्यात येणार आहे. आदरणीय मुख्याध्यापक श्री व्ही. एन. हलकारे साहेब, उपमुख्याध्यापिका जे. जे. जोशी मॅडम तसेच पर्यवेक्षक श्रीमती एस. डी. कुलकर्णी तसेच एस. व्ही. भांबरे सर यांची या वर्गाला प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थिती होती. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. धुळ्यात दहशत निर्माण करणारा नरभक्षक बिबट्या अखेर पिंजरा बंद. बांधकाम कामगार योजनेपासून राबविल्या जाणाऱ्या संसारोपयोगी वस्तू वाटपात दिरंगाई, महिला लाभार्थ्यांमध्ये संतापाची लाट. वनजमिनीवर अतिक्रमण करणाऱ्या 6 संशयितांना साक्रीत अटक. धर्मवीर संभाजी महाराज स्मारकासाठी दहिवेल ग्रामपंचायतीकडे जागेची मागणी.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना जयंतीनिमित्त धुळ्यात शतकोटी अभिवादन. अर्थसंकल्पाबाबत विरोधकांकडून दिशाभूल, पत्रपरिषदेत अजित चव्हाण यांची माहिती. Dhule तालुक्यातील न्याहळोद गावात संत सावता महाराज जयंतीनिमित्त कीर्तन सप्ताह. नाशिक येथील कैलासवासी जयश्री मधुकर बारसे यांच्या तृतीय स्मृती दिनानिमित्त नारी शक्ती सन्मान सोहळा कार्यक्रम संपन्न. आणि धुळ्यातील न्यू सिटी हायस्कूल येथे सुलेखन वर्गाचे आयोजन. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.